कोण कमवणार नाही, काय शेती नाही, बाडी नाही, कसलाही आम्हाला व्यवसाय नाही.
आम्हाला बोलून देत नाही, जबाब काढून देत नाही, वाटा सकट, पत्रे सकट, घर सकट उपटून फेकून देतात.
चौकीमध्ये जरी आम्ही गेलो तर आम्हाला म्हणतात, कशाला आला तुम्ही, चोरी करतात तुम्ही, मान्य करणार, तुमची पोरं काय असं करतात, तसं करतात.
महाराष्ट्रातील Pune जिल्ह्यामध्ये 2,60,000च्या वर आदिवासी पारधी समाजातील लोक राहतात. हा समाज लिंबू फुलांचे हार विकून स्वतःची उपजीविका भागवतो. या समाजातील मोठा भाग अजूनही शिक्षणापासून वंचित आहे. राहायला जागा नाही, प्यायला पाणी नाही. Pune जिल्ह्यात डोंगराच्या कडेला रेल्वे स्टेशनच्या बाजूला हा समाज मिळेल तिथे झोपड्या करून राहतो. खडकी स्टेशनच्या बाजूला राहत असलेले पारधी आदिवासी समाजाची 400-500 कुटुंबे आहेत. बिलांडीबाई पवार ह्या देखील त्याच वस्तीत राहतात. आम्हाला प्यायला पाणी तर नाहीच नाही, पण आम्हाला हक्काचं घरही नाही. पण जिथे कुठे आम्ही झोपडी करून राहतो तिथे पोलीस येऊन बुलडोजर चालवतात. आमचा संसार उघड्यावर येतो. आम्ही करायचं तरी काय, असा प्रश्न बिलांडीबाई विचारत आहेत.
आम्हाला पाणी घ्यायला जायला लागतं बंबई रोड, तिथं पाणी घ्यायला जायला लागतं. तिथून 15-20 मिनिटं बसायला लागतं. तेव्हा आम्ही 2 हांडे पाणी आणतो, तेव्हा पेतो. आम्हाला आंघोळीला पाणी नाही, काय नाही. की कुठं खड्डा खडला, खड्डा झाला, ते खड्ड्यामधून पाणी आणतो, तेव्हा आम्ही आंघोळ करतो. आम्हाला ते सोय नाही, काशाची सोय नाही, लाईट नाही, काय नाही, पाणीच नाही, काय नाही. आम्हाला राहून बी देत नाही. आम्हाला गाड्या आणतात, पोलीसचे गाड्या आणतात, खालून जे करतात तर पत्रे गित्रे सगळे वर उडून जातात, तरी बी आम्ही बोलत नाही. हा पोलीस सटा सटा मारतात आम्हाला, बाया लोकांना मारतात, सगळ्यांना मारतात. आम्हाला बोलून देत नाही, जबाब काढून देत नाही, वाटा सकट, पत्रे सकट, घर सकट उपटून फेकून देतात.
सीमा शिंदे ह्या अपंग आहेत. त्यांच्या घरातील 4 जण देखील अपंग आहेत. व्हीलचेअरवर जाऊन त्या दिवसभर फुगे विकतात आणि मग त्यांच्या 2 वेळच्या भाकरीची सोय होते.
कसं आहे मॅडम, आम्ही का नाही तर आम्हाला 24 वर्षे झालं इथं राहतोय, पण हे आमच्या हक्काची ना जागा नाही, ना आमचं इथं कोण कार्यकर्ता नाही, आमची कुठलीही मदत नाही. आम्ही मुंबई रोडवरनं, गुरुद्वाड्यावरनं एवढं लांब लांबून 3 चाकी सायकलवरती पाणी आणतोय. आमचे मिस्टर पण अपंग, आम्ही पण अपंग, एकूण एक मुलगा आहे, एक सून आहे. आम्ही गजरे बनवतो, फुगे हे गाडीवर सायकलीवर अपंग सायकलीवरती जाऊन धंदा पाणी करून या खडकीवरी आमचा धंदा पाणी चालवतोय. कोण कमवणार नाही, काय शेती नाही, बाडी नाही, कसलाही आम्हाला व्यवसाय नाही.
फासेपारधी समाजाला ग्रामीण भागाने मुख्य प्रवाहात सामील करून न घेतल्यामुळे हा समाज सुरुवातीला उपजीविकेसाठी गुन्हेगारीच्या मार्गास लागला. इंग्रजांनी विशेष कायदा करून त्यांना जन्मजात गुन्हेगारी जमात हा ठसा मारला आणि आजही तो ठसा कायमच आहे. लक्ष्मण पवार सांगतात की आमच्या मुलांनी काहीही केलं नाही तरी त्यांना पकडून पोलीस घेऊन जातात आणि खूप मारतात देखील, तेव्हा आम्ही काहीच करू शकत नाही.
आमचे जे छोटे छोटे मुलं आहेत, ते बारके बारके लेकरं आहेत, ते त्यांना घेऊन जातात, अत्याचार करतात, अन्याय करतात. म्हणजे आम्ही किती जरी नाही नाही म्हणलं तर घेऊन जाणार, रात्र अर्ध्या रातच्याला उचलून घेऊन जातात, मारहाण करतात. नाही जर कबुली दिलीत पण आम्हाला आमच्या लेकरांना कबुली घेतात आणि काय जरी नाही बोललं तरी पण म्हणतात की तुमच्या लेकरांनी चोऱ्या केल्या, माऱ्या केल्या. आमचे लेकरं आज शिक्षण नसल्यामुळं इकडे वनावना फिरतात, तिकडे वनावना फिरतात, तरी पण असंच त्यांचं. आणि रात्रीच्या टायमाला येऊन काय स्थानिक लोक आमचे घरं जाळाची धमकी देतात.
कागदपत्र नसल्याकारणाने मुलांना शाळेत देखील प्रवेश मिळत नाही. आम्ही भीक मागून खाल्लं, आता आमच्या लेकरांनीही तेच करायचं का, असा प्रश्न बलराम पवार यांना पडलाय.
आम्ही भारत देशात राहून पण एवढे दिवस आम्ही मागूनच खाल्लं, व्यवसाय करून लिंब विकूनच खाल्ले. मग आमच्या पोरांनी पण आता तेच करावं का? आमच्या नातवंडांनी पण तेच करावं का? आता पोरांना शिक्षण नाही, त्यांना काही सुविधा नाही, आमच्याकडं कागदपत्रे नाही, 1950चा पुरावा मागतात. हा सगळा पुरावा हा रद्द करावा सरकारने, आमच्याकडे लक्ष द्यावं. आमच्या आदिवासी समाज फासेपारधी समाजाला कुठेतरी चांगला न्याय द्यावा.
या सर्वांना ना राहण्यासाठी घर आहे ना पिण्यासाठी पाणी. आजच्या भाकरीची सोय होईल की नाही हे सुद्धा यांना माहिती नसतं. शिक्षण नाही, रोजगार नाही. आम्ही भारताचे नागरिक आहोत हे सांगण्यासाठी जी मुख्य ओळख लागते ते आधार कार्ड देखील यांच्याकडे नाही. आधार कार्डच नाही तर मतदान कार्डही नाही. जर मतदान कार्डच नाही तर आम्ही मत कोणाला देणार आणि मत दिल्यावरच आम्हाला सोयीसुविधा मिळतील का, असा प्रश्न या लोकांसमोर उभा राहिला. एकीकडे मतदान देऊनही भारतातील दुर्गम भागात सोयीसुविधा पोहोचलेल्या नाहीत, मग ज्यांच्याकडे मतदान कार्डच नाही त्यांनी काय करायचं? या लोकांसाठी काही करता येईल का? यांच्या मुलांना शाळेत प्रवेश कसा मिळवून देता येईल? यांच्यावरचे खोटे गुन्हे कसे मिटवता येतील, असा प्रश्न सरकारला कधी पडलाच नाही. बाई माणूससाठी अप्सरा आगा, Pune.